आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीत बिघाडी, पडली फूट. उबाठा शिवसेना आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते नाराज. सोशल मीडियावर रंगला नाराजीचा सूर. Buldhana लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उबाठा शिवसेना गटाचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांच्या प्रचाराला जळगाव जामोद मतदारसंघात फूट पडली असून उबाठा शिवसेना शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते नाराज झाल्याची माहिती सोशल मीडियावर व्हायरल होते. Buldhana लोकसभा मतदारसंघाची निवडणूक रंगतदार होत असून जळगाव जामोद मतदारसंघात महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांचेमधील संग्रामपूर आणि जळगाव जामोद तालुक्यात प्रचारात कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची फूट पडली असल्यामुळे आघाडीवर दिसत नाहीत. आघाडीत बिघाडी. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे काही पदाधिकारी कार्यकर्ते नाराज असून हा उमेदवार निवडून येण्यासाठी नाही तर फक्त मत खाणार अशी ही चर्चा या मतदारसंघात रंगत आहे. कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर केलेल्या पोस्टमध्ये म्हटले की संग्रामपूर तालुक्यात शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते पदाधिकारी नाराज असून काही पदाधिकारी कार्यकर्त्यांना सोडून मोजक्यांनीच मटणावर ताव दिला असल्याचे पोस्टमधून म्हटले. मतदारसंघात सध्या प्रचाराला धुराळा उडत आहे. यामध्ये महायुतीचे उमेदवार खासदार प्रतापराव जाधव आणि अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांच्यात लढत होणार असल्याचे म्हटले जाते. महाविकास आघाडीमध्ये गटबाजी झाल्यामुळे संग्रामपूर तालुक्यात अनेक गावात प्रचाराला सुरुवात सुद्धा झालेली नाही अशी ही चर्चा सुरू आहे. यामुळे संग्रामपूर तालुक्यासह जळगाव जामोद मतदारसंघात अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांच्याही प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून यांची लढत महायुतीचे उमेदवार खासदार प्रतापराव जाधव यांच्याशी होणार असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. या नाराजीचा फटका नरेंद्र खेडेकर यांना बसणार आहे असाही सूर संग्रामपूर तालुक्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून निघत आहे. विशेष म्हणजे नियोजन सुद्धा व्यवस्थित नसल्याची चर्चा सुरू आहे. स्वतः जवळून घरून खर्च करावा लागतोय असे उघडपणे बोलताना दिसून आले. यामुळे महाविकास आघाडीतच बिघाडी झाल्याने मतदारांचा कौल दुसऱ्या उमेदवाराकडे वळणार असल्याचे चित्र स्पष्ट होते. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, Buldhana.